खराडी नदीच्या पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पर्जन्यवृष्टीमुळे तेरवणमेढे उन्नई बंधाऱ्याच्या पाणीसाठ्यात वेगाने वाढ होत आहे. या बंधाऱ्यातील अतिरिक्त पाणी तिलारी नदीत प्रवाहित होत आहे. त्यामुळे या नदीकाठच्या गावांना सावधानता बाळगावी व नदीपात्रात कोणी उतरू नये असे सतर्कतेचे इशारे तिलारी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले आहे. दोडामार्ग तालुक्यात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत आहे. खराडी नदीच्या पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे तेरवणमेढे येथील उन्नई बंधाऱ्यातील पाणीसाठ्यात वेगाने वाढ होत आहे. त्यामुळे या बंधाऱ्याचे दरवाजे उघडले आहेत. बंधाऱ्याच्या पाणलोट क्षेत्रातून येणारे अतिरिक्त पाणी नियंत्रित पद्धतीने खराडी नाल्यात सोडण्यात येत असून हे पाणी पुढे तिलारी नदीपात्रात प्रवाहित होत आहे. तिलारी परिसरात पावसाचे प्रमाण अधिक असल्याने धरण क्षेत्राबाहेरील पाणलोट क्षेत्र व खराडी नाल्यातील पाणी तिलारी नदी पात्रातील येऊन पाणी पातळी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच नदीपात्रातील कॉजवेवरून देखील पाणी वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीपात्रातील प्रवाह कधीही वाढू शकत असल्याने जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी नदीपात्रात उतरू नये. रात्रीच्या वेळी नागरिकांनी नदीपात्रातून ये जा करू नये. कपडे धुण्यासाठी महिलांनी पाण्यात जाऊ नये. शेतकऱ्यांनी पाण्यासाठी गुरांना नदीपात्रात सोडू नये. गाव पातळीवरून गावात दौंडी पेटवून सतर्कतेचा इशारा द्यावा व सर्वांनी सावधानता बाळगावी असा इशारा तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे.